बघा कसा झाला बकासूर दशम हिंद केसरी. एक पुसेगाव हिंद केसरी मैदान दोन हजार बावीस मोठा सोन्या पन्नास पन्नास आणि बकासूर. दोन रुस्तमे हिंद केसरी दोन हजार तेवीस बकासूर आणि महिब्या. तीन कोरेगाव हिंद केसरी मैदान दोन हजार तेवीस बकासूर आणि बलमा. चार कोरेगाव आदत हिंद केसरी मैदान दोन हजार तेवीस बकासूर आणि सर्जा. पाच पेडगाव हिंद केसरी मैदान दोन हजार तेवीस बकासूर आणि बलमा. सहा सरदार भापकर हिंद केसरी मैदान दोन हजार तेवीस बकासूर आणि सर्जा. सात वडकी हिंद केसरी मैदान दोन हजार तेवीस बकासूर आणि बावऱ्या. आठ पेडगाव हिंद केसरी मैदान दोन हजार चोवीस बकासूर आणि लखन. नऊ पेडगाव आदत हिंद केसरी मैदान दोन हजार चोवीस बकासूर आणि एक्का. दहा पुसेगाव हिंद केसरी मैदान दोन हजार चोवीस बकासूर आणि घोटचा सर्जा. तर मित्रांनो, आत्तापर्यंतचा बकासूरचा हा प्रवास होता. ह्याच्या पुढं आपण पाहूया बकासूर स्वतःच्या नावावर अजून किती रेकॉर्ड करून ठेवतोय आणि किती ट्रॉफ्या घरी घेऊन येतोय. तर मित्रांनो, बकासूरसाठी एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.